नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंकडून अजितदादांना धक्क्यावर धक्के सुरूच. मावळानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात मोठा मोहरा लागला गळाला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पुण्यात ajit pawar यांना मोठा धक्का बसला आहे. मावळनंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात मोठा मोहरा गळाला लागला आहे. अजितदादाच्या समर्थक नेत्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला आहे. ajit pawar यांचे खंदे समर्थक डॉक्टर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. शैलेश मोहिते यांनी uddhav thackeray यांच्या हस्ते शिवबंधन हाती बांधून घेतलं. समर्थकांसह मोहिते यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. तळेगावमध्ये आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत शैलेश मोहिते यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश झाला आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला खेड राजगुरूमध्ये त्यांनी धक्का दिलाय. आमदार दिलीप मोहिते चुलत पुतणे शैलेश मोहितेंना ठाकरेंनी शिवबंधनात बांधून घेतला आहे. तळेगावमध्ये आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत शैलेश मोहितेंचा शिवसेनेत पक्षप्रवेश झाला. यापूर्वी पिंपरी चिंचवडमधील ajit pawar यांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनाही उद्धव ठाकरेंनी स्वतःकडे खेचलं होतं. मावळ लोकसभा वाघोरे यांच्या रूपाने आता शिरूर लोकसभेत शैलेश मोहिते यांच्या रूपाने ठाकरेंनी ajit पवारांना धक्का दिला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.